माझ्या कवितेचं नाव आहे भलची विनवणी. माझं नाव आहे भगवान लक्ष्मण. भलची विनवणी. पूर्वजन्मची पुण्य तुझला नरदेहा प्राप्त असे, माणूस म्हणून वावर सर्वथा पशु सम तू वागू नको. पूर्वजन्मची पुण्य म्हणून तुझला नरदेहा प्राप्त असे, माणूस म्हणून वावर सर्वथा पशु सम तू वागू नको. माता पित्याची सेवा करण्याला लाजही कसली धरू नको. सुंदर जग हे मिळे तुझ कदापि तू विसरू नको. एकदाच जन्मने कायमचे मरण हा सृष्टीचा नियम असे. मालक असूनी त्रिभुवनाचा माता पिता विना तो भिकारी असे. लाथाडती वृद्ध आई बापाला मुलं तयांना म्हणावे कसे. उत्कर्ष तयांचा व्हावा कैसा करता पाप कर्म असे. दुःखद प्रसंगी माता पित्या विना कोणी कुणाचा वाली नसे. रागवती आई बाबा जरी आतून ओला त्याचा हात असे. वाघ बंधुसी बंधुप्रमाणेच बहिणीचाही विसर नसे. धागा पाठवते राखीचा हा प्रीतीचा त्यात अंश असे. संकट समयी धावून यावे ही अपेक्षा उरी असे. एकमेकासाठी कामी यावे हा सामाजिक वारसा असे. नात्या गोत्याला बांधून असते प्रेम हे असले शस्त्र असे. राहिलास प्रेमाने जगी तर कोणाचीही बाधा नसे. माणूस म्हणून माणुसकी ही कदापि तू विसरू नको. मानवाने मानवासी प्रेमाने वागावे हीच खरी माणुसकी असे. जीव अगणित धरातलावर परिमाणूस हा एक असे. म्हणून सांगतो जगाने जगू द्या सर्वांचा तो हक्क असे. म्हणून सांगतो जगाने जगू द्या सर्वांचा तो हक्क असे. नमस्कार.